sankalp news Marathi, माध्यम विश्वसनीय पत्रकारितेचं. W W W dot Sankalp news dot co dot in.
नमस्कार, मी कस्तुरी. आपण पाहताय sankalp news Marathi. व्यक्तिविशेष कार्यक्रमात आज भेटूयात शिवचरित्राचा अभ्यास, शिवस्वराज्याचा जाज्वल्य अभिमान आणि वक्तृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्वाबरोबरच एक उल्लेखनीय लेखनशैली असणारे Wai तालुक्यातील कविराज अमोल मांढरे यांना. अष्टपैलू व्यक्तिमत्व, शेतकरी कुटुंबाची पार्श्वभूमी असणारे, जिल्हा मध्यवर्ती बँकेतील कर्तव्याबरोबरच सामाजिक बांधिलकीतून कार्यरत असणारे या बहुआयामी व्यक्तिमत्वाने लेखन, वाचन, चिंतन, मनन आणि वक्तृत्व अशा सर्व क्षेत्रात आपले कर्तृत्व सिद्ध केले आहे. शिवप्रभू आणि धर्मवीर संभाजीराजे यांच्या जीवन कार्याचा गाढा अभ्यास असणारे हे व्यक्तिमत्व त्यांच्या नावाप्रमाणेच अगदी अनमोल रत्न आहे. विविध साहित्यिक आणि सामाजिक पुरस्कारांनी त्यांचा गौरव झालेला आहे. अभ्यासुनी प्रकटावे या समर्थ वचनाप्रमाणे त्यांच्या प्रत्येक कृतीतून अभ्यासवृत्तीचा प्रत्यय येतो. दररोज एक लेख लिहिण्याचा त्यांचा हा संकल्प व्यक्तिगत आणि सामाजिक पातळीवर एक नवी दिशा देणारी बाब ठरते. पाहुयात या अष्टपैलू व अभ्यासू व्यक्तिमत्वाच्या लेखन व सामाजिक कार्याचा आढावा sankalp news मराठीवर.
दक्षिण काशी म्हणून ओळख असलेल्या आणि निसर्गसंपन्न Wai तालुक्यात आजवर सातत्यानं विविध क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय व्यक्तिमत्वांची जडणघडण झाली आहे. त्यामध्ये मूळचे अभेपुरी येथील रहिवासी आणि जिल्हा बँकेतील नोकरीच्या निमित्तानं महागणपतीच्या विराट नगरीमध्ये वास्तव्यास असलेले अमोल मांढरे म्हणजे खऱ्या अर्थानं एक अनमोल रत्न. साध्या सरळ जीवनशैलीचा आदर्श ठेवणाऱ्या एका मध्यमवर्गीय कुटुंबात त्यांचा जन्म झाला. त्यांचे वडील सेवानिवृत्त असून आई वडिलांच्या संस्कारांनी अमोल सरांच्या आयुष्यात खऱ्या अर्थानं दिशा लाभली. विद्यार्थी दशेपासूनच त्यांना लेखनाची आणि वक्तृत्वाची आवड निर्माण झाली. त्यातही शिवछत्रपतींच्या जाज्वल्य इतिहासाविषयी त्यांना मोठं कुतूहल आणि अभिमान वाटू लागला. शिवचरित्रावरील अभ्यासातूनच त्यांच्या वक्तृत्वाला मोठी धार आली. शालेय आणि महाविद्यालयीन जीवनात अनेक वक्तृत्व स्पर्धांमध्ये तसंच सामाजिक सांस्कृतिक उपक्रमांमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग असायचा. त्यातूनच त्यांच्या जीवनास एक सोनेरी किनार प्राप्त झाली. शिवचरित्राच्या बरोबरीनच समाजाला दिशा देणाऱ्या विविध विषयांचाही त्यांनी अभ्यास केला. त्यातूनच विविध शाळातील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यामध्ये ते सक्रिय राहिले. विविध दैनिक, साप्ताहिक, मासिक, नियतकालिक यांमध्येही त्यांच्या लेखनाला मोठा वाचक वर्ग मिळू लागला. वृत्तपत्रातील लेखनाच्या बरोबरीनं पत्रकारिता आणि लेखक म्हणून अमोल मांढरे यांची वाटचाल सुरू आहे. त्यातूनच त्यांना वाचक प्रियताही मिळू लागली.
माहितीप्रधान आणि ज्ञानप्रचूर लेखन हे त्यांचं वैशिष्ट्य बनू लागलं. युगप्रवर्तक लोकपुरुष, स्वराज्य संस्थापक Chhatrapati शिवाजी महाराजांबरोबरच स्वराज्य संवर्धक धर्मवीर संभाजी महाराजांच्या जीवनकार्याचाही अमोल सरांनी उत्तम अभ्यास केला. शंभूराजांवरील व्याख्यानासाठीही त्यांना ठिकठिकाणी निमंत्रण येऊ लागली. त्यातूनच इतिहास संशोधक अशीही त्यांची ख्याती झाली. या अभ्यासपूर्ण वाटचालीस सार्थ ठरवण्याचा त्यांचा प्रयत्न अभ्यासोनी प्रकटावे या समर्थ वचनाला अनुसरून प्रगल्भ होत गेला. केवळ शाळा महाविद्यालयांमध्येच नव्हे तर विविध ठिकाणांच्या व्याख्यानमाला, पारायण सोहळे, मेळावे, सभा संमेलनं, वर्धापन दिन उपक्रम, गणेश उत्सव, नवरात्रोत्सव, यात्रा, जत्रा, वार्षिक संमेलनं यामध्येही अमोल सरांच्या व्याख्यानमालेला नवे धुमारे फुटू लागले. विविध ठिकाणच्या लहान मोठ्या साहित्य संमेलनामध्ये, कवी संमेलनामध्ये त्यांना निमंत्रण येऊ लागली. दरम्यान विविध संस्था, संघटना यांच्याकडून त्यांना सन्मानपूर्वक पुरस्कारही प्रदान केले जाऊ लागले. Chhatrapati शिवाजी महाराज साहित्य गौरव पुरस्कार, राज्यस्तरीय आदर्श काव्यरत्न साहित्य पुरस्कार, महाराष्ट्र शिवप्रेरणा पुरस्कार, स्वामी विवेकानंद राज्यस्तरीय पुरस्कार, माझी माई साहित्य पुरस्कार, फेबुलस literature अवॉर्ड यासारखे पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते त्यांना बहाल करण्यात आले आणि त्यांच्यातील वक्ता, लेखक, समाजसेवक अशा पैलूंना गौरवण्यात आले. नुकताच त्यांना मुंबईतील डोंबिवली एज्युकेशन सोसायटीतर्फे साहित्य सन्मान पुरस्कार जाहीर झाला असून लवकरच मान्यवरांच्या हस्ते तो प्रदान करण्यात येणार आहे. माझ्या स्वप्नातील भारत, दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, वाढत्या शहरीकरणात पालकांची कर्तव्य, कवितांद्वारे प्रबोधन कार्य, पत्रकारिता एक असीधारा व्रत, स्पर्धा परीक्षांमध्ये वाढतोय मराठी टक्का, कुस्ती क्षेत्राला मिळावी नवी संजीवनी, भारत नवा विश्वगुरू, महाराष्ट्र माझा अभिमानाचा, शिक्षण क्षेत्रातील नवीन आव्हानं, देशाच्या प्रगतीसाठी नवमशाल घ्यावी हाती, जगाच्या कल्याणात संतांच्या विभूती, संस्कृतीला नवी दिशा यासारख्या विविध विषयांवरील अमोल मांढरे यांची व्याख्यानं अत्यंत लोकप्रिय ठरली आहेत. सर्वसामान्य कुटुंबातील या युवकानं शिक्षणाची आणि संशोधनाची आवड बाळगत आपलं शिक्षण पूर्ण केलं. तसंच अध्ययनाबरोबरच औद्योगिक वसाहतीत वॉचमनची नोकरीही केली. कष्टाची लाज न बाळगता वाटचाल केल्यामुळंच अमोल सरांच्या जीवनाला फलश्रुतीची सुगंधी फुलं उमलली आहेत.
जिल्हा बँकेच्या नोकरीमध्येही ते समरसून काम करतात, म्हणून तर त्यांना आदर्श कर्मचारी म्हणून त्यांचा सर्वत्र लौकिक आहे. बँकेतर्फे तसेच विविध संस्थांतर्फे आयोजित रक्तदान शिबिरामध्येही त्यांचा सहभाग असतो. पाचगणीच्या आईन्स्टाईन अकॅडमीच्या कवी संमेलनात त्यांना दरवर्षी सन्मानानं बोलवलं जातं. त्यांनी प्रकाशित केलेला वैचारिक मंथन हा स्वलिखित लेखन संग्रहही चांगलाच वाचकप्रिय ठरला आहे. देशाच्या सहकार क्षेत्रात अग्रगण्य असलेल्या आणि विविध पुरस्कारांनी गौरवलेल्या आदर्श अशा सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत कविराज अमोल मांढरे हे सध्या कार्यरत आहेत. शेतकरी आणि सर्वसामान्य जनतेबरोबरच व्यापारी, नोकरदार यांच्या उत्कर्षासाठी कार्यरत असलेल्या बँकेतील सेवेचा सार्थ अभिमान वाटतो, अशी प्रतिक्रियाही कविराज अमोल मांढरे वेळोवेळी व्यक्त करत असतात. मराठीबरोबरच हिंदी भाषेतील साहित्य क्षेत्रातही ते कार्यरत आहेत. राजस्थान, गुजरात, कर्नाटक, बिहार, उत्तर प्रदेश या राज्यांमध्येही हिंदी साहित्य संस्थांबरोबर संलग्न राहून हिंदी साहित्य सृष्टीतही विपुल प्रमाणात त्यांनी ललित आणि समाज प्रबोधनावर लेखन कार्य केले आहे. वैशिष्ट्य म्हणजे हम हिंदुस्थानी या अमेरिकेतील टॉपच्या हिंदी साप्ताहिकामध्येही त्यांचं लेखन प्रसिद्ध होत असतं. कविता आणि प्रासंगिक विषयावरील लेखन या साप्ताहिकांमध्ये ते लिहित आहेत. याशिवाय राष्ट्रीय हिंदी काव्य संग्रहामध्येही त्यांनी लिहिलेल्या कविता समाविष्ट झाल्या आहेत. एकंदरीतच Wai मध्ये कार्यरत असूनही राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर आपल्या लेखनशैलीचा नाव लौकिक वाढवणारे अमोल मांढरे हे खऱ्या अर्थानं अष्टपैलू व्यक्तिमत्व. दिसा माझी काहीतरी लिहित जावे या संतवचनाला अनुसरून दररोज एक लेख लिहिण्याचा त्यांचा संकल्प आहे आणि त्या दृष्टीनं दररोज त्यांची शब्दपूजा सुरू असते. एकंदरीतच लेखन, वाचन, चिंतन, मनन, संभाषण या पंचसूत्रीतून आदर्श व्यक्तिमत्व म्हणून ओळख असलेले अमोल मांढरे हे खऱ्या अर्थानं त्यांच्या नावाप्रमाणेच समाजातील एक अनमोल हिरा आहेत असं म्हटल्यास वावगं ठरू नये. कला, संस्कृती, इतिहास संशोधन, अभ्यास, वक्तृत्व आणि साहित्य क्षेत्राबरोबरच समाजसेवेतील त्यांच्या वर्तमान कर्तृत्वास तसंच अष्टावधानी भरारीस निश्चितच दिवसेंदिवस गती मिळो याच त्यांना मनपूर्वक शुभेच्छा. पाहुयात कविराज अमोल मांढरे यांनी संकल्प न्यूज मराठीच्या व्यक्तिविशेष या कार्यक्रमात आपल्या साहित्य प्रवासाविषयी व्यक्त केलेल्या आपल्या भावना.
नमस्कार, मी KavirajAmolMandre Wai. प्रथम sankalp news Marathi चॅनल यांच्या व्यक्तिविशेष या कार्यक्रमात माझ्या छोट्याशा कार्याची दखल घेऊन मला जी व्यक्त होण्याची संधी दिली त्याबद्दल मी मनापासून या चॅनलचे शतशः आभारी आहे. माझा परिचय करून देताना प्रथम आपल्यास सांगण्यास मला अभिमान वाटतो की मी आभेपुरीसारख्या ग्रामीण भागातूनच आलेलो आहे आणि माझे शिक्षण हे Wai शहरातील प्राथमिक शिक्षण महिला मंडळ शाळेत या झाले. त्यानंतर माध्यमिक शिक्षण आपले तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी विद्यालय म्हणजेच आपले Wai हायस्कूल येथे पूर्ण झाले. आणि माझा साहित्य प्रवास तसा किसनवीर कॉलेज महाविद्यालय Wai इथूनच पुढे सुरुवात झाला. अगदी अकरावी बारावीपर्यंत साहित्य क्षेत्राशी माझा तसा फारसा संबंध नव्हता, पण सिनियर कॉलेजमध्ये असतानाच माझा साहित्य क्षेत्राशी माझा आवड निर्माण झाली आणि प्रथम मी काव्य काव्यातून सुरुवात केली. अगदी विद्यार्थी वर्ग असून देईल, युवक वर्ग असून देईल, ह्याच्याबद्दल मी माझ्या भावना आपल्या काव्यातून व्यक्त करू लागलो. त्यानंतर मला चांगलेच आठवत आहे की दोन हजार दोनमध्येच सकाळ पेपर या वृत्तपत्रातून मी वाचकांचा पत्रव्यवहारपासून माझा पहिला प्रयत्न सुरू झाला. तेव्हा मला अजूनही माझ्या आठवणी त्या ताज्या आहेत की त्या त्यावेळेला मंगळवारी सातारा टुडे पुरवणी म्हणून एक ते जी प्रकाशित हो हो होती, त्या ह्याच्यातमध्ये मी अगदी सकाळपासून मी त्या पेपराची वाट बघायचो व माझा लेख आला की नाही याबद्दल मला खूप उत्सुकता होती. आणि त्या चार पाच ओळीचाच लेख मला खूप मला त्या त्या प्रोत्साहन मिळत गेले. त्या चार पाच ओळीतूनच मला खूप प्रोत्साहन मिळत गेले आणि मला आता अभिमान वाटतो की मी आज महाराष्ट्रातल्या बरेच वृत्तपत्र मासिक यामध्ये मी संपादकीय आणि विशेष लेख म्हणून मी आत्ता सध्या कार्य करीत आहे. पण तेव्हा मला माझ्यावर बऱ्याच जणांनी तेव्हा टीका केली होती की अरे अमोल, तुझे हे काम नाही, तुला तुला वृत्तपत्रात एवढे मोठे लेख लिहायला जमणार नाही. पण मी त्यांना खात्रीने सांगतो किंवा की Chhatrapati ShivajiMaharaj मला प्रेरणा देतील, मला आशीर्वाद देतील, या भावनेतूनच मी आज पत्रकार आणि साहित्य क्षेत्रात एक स्वतःची उत्तुंग नाही पण एक स्वतःची स्वतंत्र अशी ओळख मी नक्कीच निर्माण केलेली आहे आणि याचा मला सार्थ अभिमानच आहे. पण याच माझ्या कार्यात किंवा याच माझ्या साहित्य क्षेत्रातल्या प्रवासात अनेक साहित्यप्रेमी थोरांचा आशीर्वाद व मित्रपरिवाराची साथ ही कायमच माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिलेली आहे. आणि माझा काव्य संमेलनातील सुरुवात ही दोन हजार नऊ साली लोकमान्य टिळक ग्रंथालय Wai येथून सुरुवात झाली. तेव्हा तेथेच माझे साहित्य क्षेत्रातले गुरु आदरणीय श्री लक्ष्मीकांत रांजणे सर यांच्या यांचा माझ्याशी संपर्क झाला व तेथूनच त्यांच्या प्रोत्साहन व मार्गदर्शनामुळे मी आजची ही वाटचाल पूर्ण केलेली आहे.
त्याचबरोबर माझी अशी भावना आहे की आजची युवा शक्ती हीच आपले उद्याच्या देशाचे आधारस्तंभ आहेत. तेव्हा आजचा युवक वर्ग घडला तरच आपला उद्याचे राष्ट्र हे घडेल अशी माझी भावना आहे. त्या त्या भावनेतूनच मी युवकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी, आपला अन्नदाता शेतकरी, त्याबरोबरच आपला रक्षणकर्ता वीर जवान यांच्यावर मी अनेक लिखाण व काव्यातून समाज प्रबोधनाचे कार्य केलेले आहे. त्याचबरोबर Wai येथील लोकमान्य टिळक ग्रंथालय, त्याचबरोबर Wai येथील बावधन नाका येथील पद्मश्री डॉक्टर ग गो जाधव या ग्रंथालयातून अनेक पुस्तके, काव्य ग्रंथ यांच्याशी माझा संपर्क आला व त्यातूनच माझा साहित्य क्षेत्रातील माझे व्यक्तिमत्व त्यामुळेच घडले. त्याचबरोबर मला एक सांगावेसे वाटते की माझ्या या थोड्याशा कार्याची दखल घेऊन अनेक सामाजिक संस्था असून देत, साहित्य संस्था असून देत, त्यांनी मला पुरस्कार देऊन माझा अभिमान अजून द्विगुणित केला. त्याबरोबरच मला पंढरपूर येथे आदर्श कलारत्न पुरस्कार, स्वामी विवेकानंद साहित्य पुरस्कार, त्याचबरोबर पुणे येथे शिवजयंती कार्यक्रमात मलाही पुरस्कार देऊन मला गौरवण्यात आले. आणि मला एक सांगायचे वाटते की आजच्या व्यवस्थेने सुद्धा आपली जी युवा शक्ती जी भरकटत चालली आहे आणि आपल्या पाश्चिमात्य संस्कृती आहे त्याच्यात युवकांनी प्रलोभनाला जे बळी पडत आहेत त्या युवक वर्गाला मी अभिमानाने सांगतो व ते माझे कर्तव्यच आहे की तुम्ही पाश्चिमात्य संस्कृतीला बळी न पडता आपली आदर्श भारतीय संस्कृती जोपासावी व आपल्या महाराष्ट्राला एक आदर्श संतांची पार्श्वभूमी आहे, त्याचबरोबर आपले एक महापुरुषांचे आदर्श शिकवण आहे, त्यापासूनच मिळणारी ऊर्जा ही युवकांना त्यांचे व्यक्तिमत्व घडण्यासाठी एक नक्कीच प्रयत्न करतील. त्याचबरोबर आज जाता जाता मी एवढेच सांगतो की समाजातील साहित्यप्रेमी थोरांचा आशीर्वाद व मित्रपरिवाराच्या साथीने मी भविष्यातही साहित्य क्षेत्रात कार्यरत राहील आणि निस्वार्थीपणे मी माझे कार्य, समाज प्रबोधनाचे कार्य चालूच ठेवील. फक्त माझी एवढीच इच्छा आहे की जे रसिक प्रेमी आहेत त्यांनी मला अशीच मोलाची साथ द्यावी व माझ्या यश अपयशाच्या कार्यात त्यांनी माझ्या पाठीवर शाबासकीसुद्धा द्यावी व मला मी कुठे चुकलो तर त्यांनी मला तसे बोलूनही दाखवावे, हीच सदिच्छा. त्याचबरोबर sankalp news Marathi चॅनल यांचे संपादक श्री अशोक इथापे सर यां यांनी माझ्यातील एका छोट्याशा साहित्यिकाला ओळखून त्याला आज बोलण्याची संधी दिली, याबद्दल मी त्यांचा शतशः आभारी आहे व फक्त एवढी सदिच्छा व्यक्त करतो की स इथापे सर यांचे भविष्यातही सहकार्य व मार्गदर्शन मला लाभेल. धन्यवाद. KavirajAmolMandre Wai.